नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जानेवारी वेतनाबाबत मोठी अपडेट आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जानेवारी वेतनाबाबत ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बा, जानेवारी वेतनबाबत मोठी अपडेट, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Big update regarding January salary. जानेवारी वेतन देयकाबाबत आताची मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे जर जर संच मान्यताबाबत अंतिम मुदत जाहीर झाली आहे, सदर मुदतीच्या आता जर प्रक्रिया पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन रोखण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये सदर प्रक्रिया ही दिनांक पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. संच मान्यता बाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयानुसार दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सुधारित सूचना देण्यात आलेल्या आहेत. यानुसार युडायस नोंदवरील विद्यार्थी संख्या युडायस नोंदवरील विद्यार्थी संख्या ग्राह्य धरली जाणार आहे. तसेच आधार वैध असणाऱ्या या विद्यार्थीच अंतिम संच संख्येत मोजण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आधार वैध असणाऱ्या विद्यार्थी संख्या हे ग्राह्य धरूनच सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता संच मान्यता लॉग इनवर माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये संच मान्यता असणाऱ्या शाळांनी ही त्रुटी दूर करून तातडीने संच मान्यता पूर्ण करण्याचे सूचना देण्यात आले आहेत. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. याचा एकूणच अंतिम मुदत आहे ती पंधरा जानेवारी. बघा पंधरा जानेवारी सदर त्रुटींचे निराकरण दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. अन्यथा अन्यथा संच मान्यता पूर्ण न केलेल्या शाळांचे वेतन थांबवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. शाळांनी तांत्रिक त्रुटी दूर करून डिजिटल स्वाक्षरींसह प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी जानेवारी वेतनाबाबत मोठी अपडेट आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.